प्रिये, तुला आठवते का ग ती भेट आपली? चंद्रसाक्षीने झालेली. त्यावेळी मी तुला वचन दिले होते. आठवते का तुला? तो फुलांचा सुगंध, वाऱ्याचा गारवा, तुझ्या सवे मिळून घालवलेली ती रात्र मला अजून आठवते. तुलाही आठवते का? आठवून बघ ती चांदरात, तणमनात फुललेली, सुगंधात दरवळलेली, अन माझ्या सवे तू धुंद रंगलेली. आठवून बघ एकदा आकाशातल्या चंद्राला बघून दिल्या घेतल्या वचनांचा तोच तर ढगाआड लपून बसलेला साक्षीदार आहे. कवयित्री सौ वैशाली अविनाश वर्तक यांनी अशीच एक भेट आठव ही काव्यरचना अहमदाबाद येथून पाठवली आहे. चला तर मग ऐकूयात. भेट आठव आपुली चंद्र साक्षीत घडलेली, हात तुझा घेऊन हाती वचने ती दिधलेली. गंध स्मरतो सुमनांचा, थंड हवेचा गारवा, धुंद रात्रीत मिळून या गोड गाईला मारवा. किती सुरेल सुरात चांद रात रंगलेली, भेट आठव आपुली चंद्र साक्षीत घडलेली. फुले गंधीत हसली पाहुनी अबोल प्रीत, बदली ती हळुवार अशीच असे प्रेमरीत. ऐकताच शब्द कानी दिसली ती उमललेली, भेट आठव आपुली चंद्र साक्षीत घडलेली. आज आलो तेथेच तोच चंद्र पहा हसला, आठवून ती रात्र वृक्षही फुलांनी बहरला. जणू आपली प्रीती ही मनातून स्मरलेली, भेट आठव आपुली चंद्र साक्षीत घडलेली. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.